मित्रांनो, अभिनेते आणि व्याख्याते राहुल सोलापूरकर यांच्या अडचणी दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. कारण काही दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर अभिनेता राहुल सोलापूरकरांवर राज्यभरातून टीकेची झोड उठली. यानंतर त्यांनी माफी मागितली होती. पण त्यातच आता राहुल सोलापूरकरांच्या जुन्या विधानामुळे आता वाद निर्माण झाला आहे. त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात केलेले विधान समोर आले आहे. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, इनसाइड स्टोरीच्या या आजच्या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याचदा बोलताना आपल्याकडून कळत नकळत काही शब्द बोलले जातात. आपल्या मनात कोणाचे मन दुखावण्याचा किंवा तसे वक्तव्य करण्याचा विचारही डोक्यात नसतो, पण चुकून काही अपशब्द आपल्या मुखातून निघून जातात आणि आपल्याला समस्येला सामोरे जावे लागते. असे अनेकदा अनेक अभिनेते आणि राजकारणी वारंवार चुकीचे वक्तव्य करून माफी मागताना, दिलगिरी व्यक्त करताना आपण नेहमीच पाहत असतो. काही दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल त्यांनी वक्तव्य केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटारे बिटारे काही नव्हते, चक्क लाच देऊन महाराज आले आणि त्यासाठी किती हुंडा वटवले आहेत याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा महाराजांनी लाच दिलेली आहे. मोहनसिंग खान का मोईन खान नाव आहे बहुतेक त्याचं. त्याच्याकडून अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले. स्वामी परमानंद 5 हत्ती घेऊन शेवटी गेले. त्याच्या परवान्याचे अजूनही खुणा सुद्धा आहेत. लोकांना गोष्टी स्वरूपात सांगताना काहीतरी रंजक करून सांगावं लागतं, मग ती रंजकता आली की इतिहासाला छेद दिला जातो किंवा बाजूला टाकला जातो. या वक्तव्यानंतर त्यांनी माफी देखील मागितली होती. आता राहुल सोलापूरकर यांनी पुन्हा एकदा माफी मागितली आहे. काय म्हणाले राहुल सोलापूरकर, सविस्तर जाणून घेऊयात. मी अभिनेता आणि व्याख्याता राहुल सोलापूरकर पुन्हा सर्व बांधवांशी संपर्क करतोय. दोन स्पष्टीकरण द्यायचे आहेत. माझ्या पॉडकास्टमधील दोन वाक्य काढून प्रचंड गदारोळ माजलाय. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आग्र्याहून सुटका या प्रसंगाविषयी बोलताना एक शब्द चुकीने गेला होता. मी त्याबद्दल माफी मागितली. मला महाराजांच्या राजनीतीविषयी बोलायचं होतं. महाराजांनी कशी सुटका करून घेतली हे मला सांगायचं होतं, पण लाच हा शब्द मी चुकून वापरला, ज्याबद्दल मी जाहीर माफी मागितली. आज पुन्हा एकदा एक विषय पुढे आलाय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मी विधान केलंय असा छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची भूमिका करताना त्यात एक प्रसंगात एक विषय होता. कोण कुठल्या घरात जन्मला यावर त्याची जात ठरत नाही, तर तो काय करतो यावर त्याची जात ठरते. श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे भट म्हणून जन्माला आले तरी हातात तलवार घेतल्याने ते क्षत्रिय ठरतात. या न्यायाने बाबासाहेब आंबेडकर अभ्यासाने इतके विद्वान होते की त्या अर्थाने ते ब्राह्मण ठरतात.
चातुर्वर्णाचं वितरण आहे. यातील दोन वाक्य काढून काही लोकांची मनं कुलुषित करण्याचा प्रयत्न केला जातो. 40 वर्ष या क्षेत्रात वावरत असताना अनेक विषयांवर मी जगभर व्याख्यानं देतो. यांना नतमस्तक होऊन मी भाषण देतो. या सर्वांचा आदर्श ठेवून पुढे जातो. तरी हे का केलं जात आहे माझ्याबद्दल? मी अभिज्ञ आहे. त्यांच्याविषयी काही अपमानजनक वक्तव्य माझ्याकडून होणार नाही. जर कोणाला तसं वाटत असेल तर मी आता पुन्हा एकदा जाहीर माफी मागतोय. राहुल सोलापूरकर हा प्रामाणिक भारतीय आहे. माझ्याकडून कुठल्याही महाव्यक्तीला कुलुषित करण्याचा प्रयत्न स्वप्नातही होणार नाही. मी पुन्हा माफी मागतोय. सोलापूरकर यांनी माफी मागितल्यानंतरही राज ठाकरे गटाचे शरद कोळी यांनी महाराष्ट्रातील जनतेला आवाहन केले आहे की महाराष्ट्रातल्या युवकांना सांगायचे की छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द वापरून जातीय तेढ निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून ज्यांनी जी वाक्य उच्चारली आहे अशा राहुल सोलापूरकरची मस्ती जिरवण्यासाठी त्याला दिसेल तिथे तुडवा, त्याला पायातल्या चपलेनं त्याचं तोंड फोडा, त्याचं तोंड चांगलंच रंगवा, असं थेट आवाहनच राज ठाकरे गटातील शरद कोळी यांनी जनतेला दिलंय. इतकंच नाही तर जो कोणी हे आव्हान पूर्ण करेल त्याला 1 लाखांचं बक्षीस देणार आहे असं देखील म्हटलं आहे. राहुल सोलापूरकर यांच्यावर छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द वापरून जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. या वक्तव्यामुळे मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. या घटनेने महाराष्ट्रात तीव्र प्रतिक्रिया उमटलेल्या दिसत आहेत. अशा प्रकारच्या वक्तव्यामुळे सामाजिक सौहार्द बिघडण्याची भीती देखील राजकीय नेत्यांकडून व्यक्त केली जात आहे. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला आहे आणि राहुल सोलापूरकर याच्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. या प्रकरणामुळे राज्यातील राजकारणी तापले आहेत. मित्रांनो, आपण प्रत्येक जण इतिहासातील अनेक महापुरुषांना आपले दैवत व आपले प्रेरणास्थान समजून त्यांच्या विचारधारेवर जीवन जगत असतो. अशा वेळी जर कोणी आपल्या त्या प्रेरणास्थानी असलेल्या महापुरुषाबद्दल कोणी काही अभद्र बोलले तर आपण नक्कीच त्यावर कारवाई करतो किंवा त्याला शिक्षा देतो. काही लोक जाणीवपूर्वक नक्कीच समाज तेढ निर्माण करण्यासाठी असे करत असतील, मात्र राहुल सोलापूरकर यांनी जे त्यांच्याकडून नकळत वक्तव्य केली गेली आहेत त्यावर मनापासून क्षमा मागितली आहे. यावर आपले काय मत आहे हे नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि पाहत रहा Inside Story. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.